श्री संत गजानन महाराज पालखीचे मराठवाड्यामध्ये आगमन. हिंगोली श्री संत गजानन महाराज पालखी आज मराठवाड्यामध्ये दाखल झाली. सेगाव ते पंढरपूरकडे जाणारी श्री संत गजानन महाराज पालखी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा या संस्थेच्या समोरून जात असताना दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री भास्कररावजी बेंगाळ साहेब व सचिव श्री अंकुशराव बेंगाळ, उपाध्यक्ष श्रीमती आनंदीताई बेंगाळ, प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, डॉक्टर रोहिणीताई अभिषेक भैया बेंगाळ यांच्या हस्ते भक्तांना फळाचे वाटप करण्यात आले. यावेळी सर्व कर्मचारी व परिसरातील नागरिक यांनी दर्शनाचा लाभ घेतला आहे.
स्पेशल काश्मीरहून आणले ते.